युद्धात शस्त्र, शास्त्र, रणनीती आणि सैनिकांची ताकद यामुळे विजय मिळतो. पण एक असं युद्ध झालं जिथे सैन्याने मैदानावर तर विजय मिळवला, पण एका अदृश्य शत्रूने या विजयी सैन्याचा पराभव केला. 1495 मध्ये फ्रान्सच्या एका राजाने इटलीतलं बलाढ्य नेपल्सचं साम्राज्य जिंकलं, पण त्याच्या 50,000 सैनिकांपैकी 45,000 सैनिकांना एक भयंकर रोगाने घेरलं. त्यांचा विजय पराजयात बदलला. काय आहे या युद्धाची आणि या भयंकर रोगाची गोष्ट, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर ही गोष्ट सुरू होते 1492 मध्ये. इटलीत तेव्हा नेपल्स नावाचं एक बलाढ्य साम्राज्य होतं. या साम्राज्यावर राजा अल्फान्सोचं राज्य होतं. पण त्याने एकदा धार्मिक गोष्टींमध्ये ढवळाढवळ करून नेपल्समधल्या पोपला कर भरण्यासाठी दबाव टाकला. पोपला हे मंजूर नव्हतं. त्याने थेट फ्रान्सच्या राजाला म्हणजे चार्ल्स आठव्या याला नेपल्सवर हल्ला करण्यासाठी आमंत्रण दिलं आणि नेपल्सवर सत्ता काबीज करायला सांगितलं. चार्ल्सला ही संधी सोडायची नव्हती. 1494च्या उन्हाळ्यात चार्ल्स आपल्या 50,000 सैनिकांसह नेपल्सच्या दिशेने निघाला. फेब्रुवारी 1495 मध्ये इटलीच्या भूमीवर एक जबरदस्त लढाई झाली. चार्ल्सच्या सैन्याने आपली ताकद दाखवली आणि नेपल्सवर कब्जा केला. विजय झाला, साम्राज्य हाती आलं. सैनिकांनी आनंद साजरा करण्यासाठी मद्याचे ग्लास हाती घेतले. उत्सवाला सुरुवात झाली. पण हा आनंद काही फार काळ टिकू शकला नाही. काही दिवसातच सैन्याला एका भयंकर रोगाने घेरलं. हा रोग होता सिफिलिस, म्हणजेच एक लैंगिक संक्रमित आजार. त्या काळात या रोगाबद्दल कोणालाच फारसं माहिती नव्हतं. 50,000 सैनिकांपैकी 45,000हून अधिक जण या रोगाने बाधित झाले. युद्धात जितके सैनिक मरतात त्यापेक्षा कितीतरी जास्त जणांना या रोगाने आपला बळी बनवलं. सैनिकांच्या शरीरावर वेदनादायक फोड आले, हाडं कमकुवत झाली आणि अनेकांचा मृत्यू विश्वास बसणार नाही अशा असह्य यातनांनी झाला. त्या काळात वैद्यकीय ज्ञान कमी होतं, त्यामुळे एकाही सैनिकाला वाचवणं डॉक्टरांना काही शक्य झालं नाही. पण हा रोग नेमका कुठून आला? तर असं मानलं जातं की 1493 मध्ये क्रिस्तोफर कोलंबसच्या प्रवासातून हा रोग अमेरिकेतून युरोपात आला. पण नंतरच्या संशोधनात असंही दिसलं की हा रोग त्या आधीपासूनच युरोपात होता. चार्ल्सच्या सैनिकांनी विजयोत्सव साजरा केला तेव्हा त्यांनी स्थानिकांशी लैंगिक संबंध ठेवले, त्यामुळे हा रोग त्यांच्यात वेगाने पसरला. पुढे 1497 मध्ये तो फ्रान्स, जर्मनी आणि इंग्लंडपर्यंत गेला. 1498 मध्ये भारतात कलकत्त्यात पोहोचला. 1520 पर्यंत हा रोग आफ्रिका, चीन, जपानपर्यंत पसरला होता. या रोगाची लक्षणं भयंकर होती. ज्याला या रोगाची लागण व्हायची त्याला सुरुवातीला प्रायव्हेट पार्टवर जखमा, मग ताप आणि स्नायुदुखी, नंतर संपूर्ण शरीरावर दुर्गंधीयुक्त फोड आणि नंतर हाडं ठिसूळ होऊन त्याचा चेहरा विद्रूप व्हायचा. त्या काळी हा रोग आजच्यापेक्षा जास्त धोकादायक होता आणि तो खूप वेगाने पसरायचा. लोकांना इतकंही माहीत नव्हतं की या रोगाचं नाव काय ठेवावं, म्हणून प्रत्येक देशाने आपल्या शत्रूच्या नावावरून याला नावं दिली. फ्रेंच लोकांनी म्हणायला सुरुवात केली नेपोलिटन रोग, इटालियन लोक म्हणायचे फ्रेंच रोग, तर जर्मन लोक या रोगाला फ्रेंच राक्षस म्हणू लागले. चार्ल्सने नेपल्सवर विजय तर मिळवला, पण हा रोग त्याच्या सैन्याला घेऊन बुडाला. ज्या साम्राज्यासाठी त्याने इतकं मोठं युद्ध लढलं ते एका रोगामुळे टिकवता आलं नाही. शेवटी त्याला मोजक्या सैनिकांसह माघार घ्यावी लागली.
चार्ल्स आपल्या उरलेल्या सैनिकांना घेऊन आपल्या राज्यात परतला. त्याच्या सैन्याचा पराक्रम मैदानावर दिसला, पण सिफिलिसने त्यांना असं हरवलं की इतिहासात ही लढाई कायमच लक्षात राहिली. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.